प्याला आमच्या वाड्यात.
दर ग बाय देऊन दर ग मनीषा दर.
इथं गुळाचा चिया उकळतोय आता आमचा.
अगो
बघून घ्या, तुम्हाला दाव तुम्ही.
लो.
बघून घ्या, आम्ही जातो.
मित्रांनो, तो बघ अजून काळा काळा आहे.
मित्रांनो,
ए, दर ना ग, देऊन ये ना ग.
इथं गुळ बीळ ठेवतोय,
आहे.
काळा गुळ आहे उसाचा. आता आमचा चिया होणार आहे.
दर दर ती नाही इकडं मळे आहे बघ.
चिया पत्ती टाकलेली.
मेंढ्या काय ना.
मेंढर पण तिकडे चरतायत. आमची सुरमुली बाय बी.
हाय मित्रांनो.
आणि इथं गुड्डी पण फार रडती. गुड्डी गुड्डी जप जप किती आशा आशा झाली. आणि चाल नाही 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 नाही, गप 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 दोस्ताव, गप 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 दोस्ताव, गप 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 गप. कोंबडा खाती आता, हे कोंबडा कापून द्यायचा. गुड्डी फार रडती, गुड्डी फार रडती आमची गुड्डी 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 गुड्डी. नाही नाही, केळं खाते मग. हे बघ इथं गाड्यात केळं आणली तर पिकवाय. धर जा, देऊन जा, देऊन जा. नाही रे गपरात.
ती जाते ना.
चप चप टाटा बाय बाय. फार रडत होती आमची गुड्डी. आणि आता निर्मला पण रडणार आहे चहासाठी, चहासाठी रडणार आहे ती. चहा नाही भेटला का रडणार आहे ती. रडती ना, बघून घ्या कशी रडती ती.
इथं
चप चिया तिला जल्दी चिया भेटा ना म्हणून रडती. चिया पण जल्दी उकळा ना आमचा.
पटापटा टाक ना ग, जा ना दूध घ्यायला.
दूध काढावं लागेल, मग दूध टाकावं लागेल. आमच्या कडचं डग बिग बघा,
जात बाय.
डग. आता बसलोय मित्रांनो, मेंढराकडून आलो आखा दिवस.
ती चांगली फटी घाल ना.
चिया प्यायला आलोय आता मी. चिया होत आहे आमचा तिकडं, म्हणून थोडा आराम करून घेतोय.
सकाळ पाठी वाढवून
आणि इकडं आमची शिरमुला ताई बी बसली गाड्यावर, खाटेवर बसलोय. ही खाट आहे आमची. तर मित्रांनो, झाला का तुमचा चिया पाणी? कमेंट करा, नाही तर या आमचा चिया प्याला.
तो म्हणते
दोस्तांनो, चिया प्याला ये म्हणून आय सांग, आय सांग, चिया प्याला ये म्हणून.
काळं
चेप्याला यावा.
मित्रांनो, जल्दी जल्दी यावा आमच्या वाड्यात,
मित्रांनो, जल्दी जल्दी यावा.
चिया प्याला यावा.
चेप्याला यावा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा.
आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करा रावा.
सबस्क्राईब मित्रांनो, यांच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, सबस्क्राईब नका करा, सबस्क्राईब. कसं कसं नवीन मग नवीन
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब, सबस्क्राईब म्हण ना.
सरप्राईज आमच्या चॅनलला सपर पाडा.
सबस्क्राईब. आता लय आली, सांग सांग. तर मित्रांनो, आमची निर्मला बघा आता काय सांगणार, सांग सांग.
सपर पाडा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चहा प्यायला येत असतील तर सबस्क्राईब करून यावं. चहा हो राहिला आमचा अजून, त्याला 10-15 मिनिटं लागतील चिया उकळायला. अजून चिया होतोय. आमची निर्मला आज फार काम करून आली मेंढर चारून.
बघ ना, तिने कसं
टाटा.
किती मेंढर चारले आज?
केलं बघ.
आकार काय काम करलं सांगत, सांग ना.
उडीला खेळावं.
अजून
वरण मी रडत होती.
आमच्या लहान्या गुड्डीला खेळावली आणि त्या दोघी रडत होत्या. खेळून खेळून दोघी भांडण करत होत्या. अख्ख्या दिवसाचे यांना कामच नाही. सकाळ मेंढराकडे लावणं पडते ना यांना. अख्खा दिवस या भांडण करत राहतात, भांडण करत करत बसतात या. या काम पण करत नाहीत. त्यांना सकाळ मेंढरा मागं लावायचे आहेत. बघा कशी करते, बोलू पण नाही राहिली त्या. आणि आमची कोंबडी बिंबडी बघून घ्यावा. त्यांना आता करीच्या दिवशी खपवायची इथं.
दूध टाकलं.
हा बघा तलांगी मोठल्या अंड्यावरच्या कोंबड्या. तर तिकडे कोंबडा आहे बघा. आता त्याला आम्ही उतरंडीच्या मागच्या दिवशी कर मकर संक्रांतीच्या मागच्या दिवशी त्याला कापणार आहेत. तुम्हाला टाकू आम्ही ब्लॉग बनवून, नाही तर या अंडाळे कापणार. <laughs> या अंड्यावरची तिची छोटी छोटी पिल्लं पण आहेत, मस्त चरतात तिच्या मागे मागे. हा एक आहे आणि एक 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 आत्ताच पिल्लं काढतोय.
आपला
धावतं धावतं धावतं. आणि एक बघा कुरड्यामध्ये बसलेली, एक बघा इथं अंड्यावर बसलेली, पिल्लं फोडणार आहे ती. बघा अशी फोडते. अशा आमच्या कोंबड्या असतात आमच्या संगती.
थोडासा चिया टाक, पाणी टाक. पाणी काय ये बटा आटून ना तू बाळ.
कोंबड्या बिंबड्या अंडी बिंडी खायला लागतं ना मित्रांनो, म्हणून आम्ही कोंबड्या बिंबड्या वागाडतो. बघा हा एक कोंबडा वाढतोय आता नशिबाने आमच्या. कुत्रे बित्रे खाऊन जातात. रोक्या, तो रोक्याला मोठा करायचा. रॉकी रॉकी इकडे इकडे रॉकी, निघ निघ, रॉकीला येऊ दे इकडे रॉकी. कोंबड्याला काबर धरतो रे तू? हा कोंबड्याला काबर धरतो ना रॉकी बेटा? हा काबर धरतो? पंजा दे, पंजा दे, पंजा देणार मोचा हा चाटू रॉकी आहे.
अरे पुतळा रो सवण्याच्या बटावून द्या.
हा कुत्रं तंगाडतो, गावातली कुत्रे आली का वडाळ बिडाळ कुत्रं, त्याला तंगाडण्याचं काम करतो तो आमचा रॉकी.
आणि पटकन झालं ते थोडं
अजून दुधू नाही आणलं.
कसं उघड बसती.
तर मित्रांनो, अर्धा तास होऊन चालला आमच्या चियाला पण उकळाना तो बघा.
उघड बसती
गुळ गारठाना त्याचा अजून गुळ पण विरगळाना विरगळाना तो गुळ पण अजून तो बघा.
उघडारा.
आता दूध टाकायचं बाकी अजून. असा चिया होतो आमचा रोज ना रोज दररोज.
राहू दे.
तिकडे मेंढर बिंढर चरतायत. सूर्यनारायण सूर्यनारायण पण थोडंसं राहिलाय, त्याचं आगमन व्हायचं, अंधारा पडायचं.
आमचा तो लक्ष
आणि या शिरमुली ताईच्या दोन शेंड्या आहेत. आज जसमध्ये आज शेंड्या घातल्या आहेत तिला. बघून घ्या कशी दिसते शेंडीवाली ताई. शेंडीवाली ये पोर गोंडावाली ये. आई गाणं म्हणते आखोती म्हणतं एकदा म्हणून जात.
गोंडवाली पोरी गोंडवाली बान पोरी पोर दिला वाली, गोंडवाली पोरी गोंडवाली बान पोरी पोर दिला वाली.
बारी नको बरू बाई दिलवाली ये आहे म्हण.
म्हणा बाप म्हणा शेंड्या बापाचा गया मेंढ्या जरा.
म्हणे शेंडा बाप गया मेंढ्या चाराया.
तुना बापले शेंडी.
हा.
हा भलती आणखी शेंडी.
हा.
केवढी शेंडी?
एवढी भली मोठी लाकडी.
भली मोठी. तर मित्रांनो, आमच्या निर्मला जेव्हा पप्पाला शेंडी आणि तरी ती म्हणते शेंडी बाप शेंड्या बाप म्हणते ती शेंड्या बाप.
देव बी येतो त्याचा.
आम्ही त्याला आमचा पाहुणा आहे म्हणून शेंडू दादा म्हणतो.
त्याचा देव बी येतो.
ती पण म्हणते त्याला आमच्यासोबत.
त्याचा देव
वत्तारलेली पोरी.
देव बी येतो त्याचा.
अरे तिची बास त्याचा देव येतो म्हणून त्याची शेंडी असं म्हणलं.
त्याचा देव नाही येत मग शेंडी ठेवतो तो. त्याचं काय काय येतं?
देव येतो.
म्हणा त्याचा देव येतो म्हणून शेंडी.
कोणता देव येतो?
तळडूबाई.
तुलडुबा.
आको बिरुबा दुळुबा
गुरु.
बिरुबाई.
भैरूबाई.
खंडेराव जेजुरीचा, जेजुरीचा खंडेराव.
बैरुबा.
आमचा भैरूबाई.
आमचा बैरुबाई.
बाळूमामा.
बाळूमामा काय नाही.
सगळे देव येतात त्या पप्पाचे.
आमच्या बाळा मामाच्या मेंढ्या.
आमच्या बाळूमामाच्याच मेंढ्या.
आको आणि गोड्या.
कोंबड्या.
कोंबड्या.
अजून
आपण ते बैल गोड.
बैल गोड.
गोड कुठं येतं? बैल येतं ना.
आमच्या पहिल्या गोड्या होत्या.
पहिला आमच्या गोड्या होत्या.
किती गोड्या होत्या तुमच्या?
या.
4.
आणि गोड?
गोड पाच.
गोड 5.
गोड 5 होत. अजून?
माय वैर लाजायचं.
आमची वयच लाजात.
हा
आणि गोड्या
नमस्कार दादा, रावसाहेब दादा,
नमस्कार दादा.
रावसाहेब दादा नमस्कार. आम्ही चिया करतोय दादा आता इकडं.
कठाळे.
कसं आहे तुझं?
कोण मॅसेज करत नाही म्हणून मॅसेजकडे लक्ष नाही होतं माझं. चिया चालू आहे दादा आमचा बघा, उकळतोय बोगुण्यामध्ये इथं. आता मेंढरा आल्या आमची वाड्याजवळ.
बाय लाल मुंडे आणतो मा पाटील ठेवलेलं.
कुठे
इथं जाळे बिळी लावली मेंढराची, बघून घ्या अशी जाळे लावतात आम्ही. आता मेंढरं कोंडायची इथं. अजून चरतायच येत, दिवस गेला तरी चरताच येत. त्यांना आता कोंडायची वेळ झालेली आहे. थोडा अंधारा पडला का मग त्यांना कोंडून आम्ही बच्चे बिच्चे पाजणार आहेत. त्यांची बारीक पिल्लं पाजावं लागतात. कोंबडी बिक बिक आहे भाऊ. कोंबड्या पण आहेत दादा आमच्याकडं. कोंबड्या खायला लागतात ना आम्हाला. बघून घ्या कोंबडा आहे. अजून तिकडे बारीक बारीक पिल्लं आहेत बाई, बाकी बारीक आहेत, बाकी मोठाले आहेत.
ह्यो कोंबडा आहे
अजून इथं अजून नवीन पिल्लं काढण्यासाठी बसवलेली आहे कोंबडी. इथं
सातशिरी आहे.
पिल्लं काढणार आहे ती आता.
कोंबडी सातशिरी.
बाकी निघतायत तिचे.
आ वय वय कुठे
वाव
आम्ही असंच वाडा उठला तरी गाड्यावर वागवतो त्यांना.
बघ नाही तर पोत्यात बघ.
बाकी फुटून जातात दणक्या दुणक्याची, जी निघली ते नशिबाला हात लावून. असं इथं आळंग करतात. हे बघा इथं असं कुरडं केलंय, गाड्याला बांधलेलं आहे आम्ही. एक बसलेली बघा इथं अंडी घालते ती मस्त. त्यांना अंड आलं का अंड बरोबर घालून देतात. इथं एक पिंजरा आहे कोंबड्यांना खाली,
आली आमची
आणि अजून माग एक आहे. याच्यात आम्ही बारीक पिल्ल भरतो आमची मेंढरांची.
आ वय घुसून गेली.
चहा कोण करत आहे? ती माझी बहीण आहे दादा. आमचे दोन बिराड आहेत, तिकडं माझं आहे आणि हे बहिणीचं आहे, आणि ही बाची आमची माझी शेंडीवाली.
बिनकामाची बाशी.
काय टुपी त्या
आणा ना ग बटाची आटून चालला ना.
चिया व्हायना ना आमचा. आमचं दूधच येऊन नाही राहिले, मेंढर धरू देत नाही. तिकडे मेंढर चरायला निघून गेली म्हणून चिया जल्दी व्हायना ना. बघा आमच्याकडचा परिसर. हे बघा केळीची, कितकं केळीचं बाग लावलेलं आहे तिथं.
ग बाया.
असा परिसर आहे दादा आमच्याकडं. हा मोठा मिल आहे बाजूला वाड्याच्या कपाशीचा.
अरे आता कवत
याच्यातनं सरके सरके काढतात आणि कापसाचे कपडे बनवायला हे कंपनी कापसाची. पळ पळ, चिया आटून जाईन ना बटा.
आटूनच चालला ना बानू, बानू आणि बडा ची आटून चालला ना ग बाणी.
चिया सगळा आटून गेला आमचा, तरी दूध नाही येऊ राहिले.
अगं बाणी बडा ची आटून गेला ना.
बाणी धनगर,
अगं बाणी बडा ची आटून.
आ बाणी धनगर. गुडी मुडी ती खांद्यावर.
गुडी मुडीला घेऊन येईन ना. आता आलं चियामध्ये दूध.
अगं बाणी धनगर बाणी.
हलावा आता.
अरे राहू द्या ना, आता चालूच नाही का?
तर मित्रांनो, आम्ही संध्याकाळी चिया पितो, सकाळचा संध्याकाळी. आका दिवस भटकतो म्हणून पहिले चियाची सुरुवात होते, नंतर स्वयंपाकाला सुरुवात करतात.
टाटा टाटा
य य य य य य.
टाटा.
चिया प्यायला या म्हणून.
चहा प्यायला यावा मित्रांनो.
कोंबड्या पण आता संध्याकाळ झाली म्हणून त्या पिंजऱ्यामध्ये घुसण्यासाठी आले आहेत त्या बरोबर. का दिवस चरून येतात त्या बरोबर रात्री घुसतात.
या आता बरोबर चालत चालत.
ते बारीक पिल्ले घाला.
ना लाकूड घेते. अरे बाय पळत पळत बाजी बरं आणलं बरं.
फायनली मित्रांनो उकळला आताची चिया. अजून तरी उकळी आली नाही त्याला. टू टू बिट बिट करते निर्मला पण चिया पिण्यासाठी,
काय यायला दे
चिया पिण्यासाठी.
हा, चहा प्यासाठी.
भूक लागली चियाची.
भैया भारी.
तर चला तर मित्रांनो, धन्यवाद. मग
धन्यवाद मित्रांनो.
आमचा चिया पियाचा आहे आता. मेंढर कोंडायची आहेत आम्हाला. 15 मिनिटं होऊन गेली.
जल्दी उकळून नाही राहिलाय. गॅस असतं आमच्याकडं. पार काय नाही, जावं ना, हलाव ना, हलाव ना.
गुळाचा चहा फुटून बघायला.
उठून जातो.
हा.
तर इकडं बोरवेलचं पाणी असतं म्हणून जे आपण फाटण्याची शक्यता असते, म्हणून जास्त ते उकळावं नाही लागत, एक दोनच उकळी येऊ द्यावं लागते.
म्हणजे ताटले ते.
भाऊ ताई दाखवा, ताई कोणती ही बघून घ्या. आमची मनीषा सुनीता,
तुझं
<laughs> आमची बाची.
पुन्हा यायला.
असा ची आहे आमचा, गट्टा होऊन जातो. तर मित्रांनो चिया प्यायला आता सुरुवात करतो मी.
दे मला प्यायला.
टाटल्यात पितात आमच्याकडं, कब्बशा बिबशा फुटून जातात ना वाड्यावर, म्हणून टाटल्याच ठेवतो मित्रांनो आम्ही. बशे बिश्या फुटून जातात ना, आमचा रोजचा वाडा उठतो म्हणून.
बस झाला.
माझी बहीण कुठे आहे बा? माझी बहीण कुठे आहे?
तर मग
माझी बहीण म्हणजे माझी बहीण का तुमची माझी बायको?
तर वया. हा, आखो एक चिमटा.
ते कोण?
ही माझी बहीण आहे.
दा.
मी आता चहा पिते.
हो, चिया का फुटून गेला?
त्या गुळाचा चहा फुटून जाईल.
जरा का उतरवून घेईन ना मी. टाक, उतरावा ना बिना. टाक टाक, फुटून गेला.
हो, जरा का लय उकळा.
आज त्या बोरिंगीचं पाणी होतं ना,
हम्म.
ही नाही मोटर चालू झाली खेळात.
म्हणजे गुळाचा चेच फुटत.
तर माझी बायको तिकडं मेंढरांकडं आहे दादा, मी तिकडं जातो आता, धावतो तुम्हाला चहा पिऊन जातोय मी. चल निर्मला मेंढरांकडं चल, तिकडे मेंढर चारते आमच्या गुड्डीला घेऊन ती.
अशा तुम्हाला सांगितलं ना दादा, अशा काड्या उपटून गोळा करावं लागतात बघा, असे गंजे गंजे असे करतात आम्ही पराठ्यांचे. हे आमचे नालायक कुत्रे आहेत फार.
मी आता सप्पा गोळा करून देतो. मोठी मोठी आता आम्ही आलो मोठी मोठी जवळ.
तर आता आम्ही येतोय मेंढराजवळ आलोय, थोडं राहिले बाकी.
मेंढरा तिथे ना बैल तर तिकडं बांधली.
इश.
तिला आता गाडीवर बसवतो. मामीला
तर ही दादा माझी मुलगी, मी तिची मम्मी. ही माझी मुलगी गुड्डी. हे चाल टाटा कर.
टाटा.
ही भाऊ दादा आणि ही माझी बायको आहे गुड्डी आहे. टाटा कर अंकलला टाटा.
टाटा.
नमस्कार ताई. दादा ती बोलणारच नाही, तिला मोबाईल पुढं दिसला म्हणजे फार लाज लाज वाटते.
नमस्कार ताई.
ती मला उलट शिव्या देणार काय असं काय पण येडे चाळ करतात. पळून गेली ती मेंढर तंगडायला तिकडं.
दादा किडी का
बोलत नाही ना ताई सारखी तुमच्या.
माम्या इथला.
आमची माझी बायको फार लाजते. नमस्कार कर ना. नमस्कार ताई म्हणतो ना तो दादा. नाही बोलणार दादा ती. तर बघितले असेल तर दादा चालेल मग. आता आमची मेंढरं वाडग्यामध्ये कोंडाया न्यायची आम्हाला. संसार असा आमचा संसार आहे. म्हणजे आमच्यात असं कोणी असं हे बोललं का ते काय पण हे करतात ना. आमच्या ज्याच्या त्याच्या समाधीचा रीतिरिवाज असतो तो. म्हणून आता आपण चालू केलेले आहेत तर सगळे समजून घेतील ते. अजून माहीत नाही ना त्यांना, बागी बागी समजतील.